आणि आपला हा परिसर सुद्धा आपली साक्ष देईल असं आपलं कर्तृत्व आहे. सर हा प्रत्येक ठिकाणी विद्यार्थ्यांचा गुरु असतो आणि गुरु म्हणजे जो लघु नाही तो, आणि जो लघु आहे त्याला आपल्या समावेत बनवितो, आपल्यासारखा गुरुसारखी त्याला पात्रता आणतो. अशा आदरणीय देशमुख सरांना माझा नतमस्तक प्रणाम. देशमुख सर, खरोखर आपली शिस्त, आपली जी संस्काराची पद्धती आहे आणि त्या पद्धतीतून आपण या सर्वांना मनमोहक विचार देऊन कर्मयोगातून आणि वैचारिक पातळीतून तुम्ही आम्हा सर्वांना जिंकले सर. खरोखर सर अशी व्यक्ती क्वचितच जीवनामध्ये निर्माण होत असते, परंतु या शाळेचे सर्वच आदरणीय शिक्षकवृंद आपलं नेहमीच मार्गदर्शन घेत राहतील आणि सतत आम्ही सुद्धा आपल्याशी हितगुज सतत करत असू. सरांच्या जीवनक्रमाचा जर आलेख आपण बघितला तर अतिशय शिस्तप्रिय, वाक्चातुर्य, कला कौशल्य आणि कर्मयोग हा त्यांच्या जीवनाचा खरा अर्थानं एक अविभाज्य घटक आपल्या या सर्वांना तो दिसतो. सरांची या शाळेवर असणारी एक पकड, सर्वांवर असणारा स्नेह, प्रेम, शाळाविषयी असणारी कुतूहलता सर कधीही विसरणार नाही. आमची जी मायबोली मराठी भाषेची जी जननी आहे ती संस्कृत भाषा ही सुद्धा वृद्धिंगत व्हावी. मुलावर ते संस्काराची अत्यंत गरज आहे. आज आपण एका गावात राहतात, परंतु आपल्या गावातला एखादा दुसरा छोटा मुलगा बिघडलेला दिसतो, आपण त्याच्यावर दुर्लक्ष करतो. परंतु आमच्या पोलीस स्टेशनमध्ये या साठ ते सत्तर गावाचे जेव्हा आम्ही छोटे छोटे मुले बिघडलेले बघतो तेव्हा अतिशय दुःख व्हायला लागतं की हे भारताचे नागरिक, हे जे मुलं झाल्यानंतर पुढे या देशाचं कसं होईल. खरोखर माणसाला धस करायला लागतं. मुलं चौदा वर्षाचे, सोळा वर्षाचे, अठरा वर्षाचे, बावीस वर्षाच्या आत इतकी गुन्हेगारी वाढली. आणि मग त्या विद्यार्थ्यांमध्ये आम्ही शिक्षण संस्था म्हणून त्याच्यावर संस्कारक्षम काही विचार दिले पाहिजे. देशमुख सर संस्काराचे पुजारी आहेत, परंतु कायदेशीररित्या एखादा सब्जेक्ट तो विद्यार्थ्यांना शिकवायला पाहिजे तो या सध्या शिक्षण संस्थेमध्ये किंवा या शिक्षण व्यवस्थेत तो भाग नाही असल्यामुळे नाविलाज आहे. परंतु आजच्या या मुख्य प्रसंगी मला ही एक नक्कीच आपल्या सर्व सज्जन नागरिकांमध्ये सुद्धा एक गोष्ट मला सांगायची की man minus God is equal to zero. माणसातून देव मायनस झाला की शून्य शिल्लक राहतं. आणि देव मायनस झाला मला कोणीच बघणार नाही, माझ्या पापाचा कोणीच भागीदारी नाही, कोणी लक्ष पण ठेवत नाही, त्याची पण नोंद पण नसते आणि मी कसाही वागायला लागतो. आणि बेफामपणे आपल्याला माहित आहे नांदेडमध्ये ही चौथी घटना आहे. मर्डर मर्डर सारखे चाकून दिवसा ढवळ्या, रात्रीच्याला ठीक आहे पण दिवसा ढवळ्या मारतात. ती किती मोठं एक आपल्यासाठी घाब घाबरणारी किंवा मनात धस करणारी गोष्ट आहे. आणि त्याच्यामध्ये बळी जाणारे छोटे छोटे मुलं जे आहेत त्यांच्यावर बिलकुल संस्कार नाही राहिले. मोबाईलमुळे ते पूर्णपणे संस्कार वॉशआउट होतात. ते जास्तीत जास्त त्या संस्काराशी कसे राहतील असे प्रत्येक गावातल्या नागरिकांनी, सरपंच मंडळींनी आणि सदस्य मंडळींनी असा विचार केला पाहिजे की आपल्याला जास्तीत जास्त मुलांना सात्विक बनण्यासाठी जास्तीत जास्त कसे त्याला संस्कार देता येतील याचा आपण विचार केला पाहिजे. अन्यथा आपले मुलं आपला अंत्यविधी करतील का नाही याची सुद्धा शंका आहे. आणि जर मग आम्ही जर माणसं म्हणून मम वर्तानुवर्तनते मनुष्य हा, माणसाचं वर्तन जर माणसासारखं असेल तर त्याला माणूस म्हटलं जातं. नाही तर कावळा देखील दोन पायावर चालतो. कावळ्यात आणि आपल्यामध्ये फरक काय? माणूस आपण आहोत आणि म्हणून माणसानं या संस्काराची आणि विचाराची बिलकुलपणे एक अट्टहासपणे आणि आग्रह म्हणून याची अंमलबजावणी प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक व्यक्ती घराघरामधून सुरुवात केली पाहिजे. आज तुम्ही विचार करा, मुलगा सकाळी सातला उठतो आणि शाळेत जातो, वडील बारा वाजता इकडे तिकडे कामं करतात, नेते लोकां नेत्या मंडळीसोबत असतात, रात्रीच्याला त्यांचं बिअर बारमध्ये जेवण होतं आणि सकाळी बारा एकला झोपतात आणि सकाळी दहाला उठतात. त्या मुलाचा आणि वडिलाचा फक्त रविवारीच भेट होते. एक तुम्हाला गोष्ट सांगतो, एक बालसंस्कार केंद्राचा मुलगा बालसंस्कार केंद्रात जात होता. त्याच्या बाजूलाच एक शिक्षिका म्हणून बालसंस्कार केंद्र घेणारी, तिला एक शौकच होता की मी जीवनात काय करू शकते, मी मुलांना संस्कार देऊ शकते. म्हणून ती रविवारी सुट्टी असताना एक दोन तास बालसंस्कार केंद्र घ्यायची.
त्याच्यामध्ये हे जे वडील आहेत त्या वडिलांचाही मुलगा त्या ताईकडे, त्या ताईनं सांगितलं की मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, ठीक आहे नाही. आणि म्हणून तिला सांगितलं की आई वडिलांचा नुसतं नमस्कार करणं, फोटोला हार घालणं म्हणजे ना आईला नमस्कार नाही, त्यांचं काम ऐकणं, त्यांची कृती करणं आणि आईच्या पाया दररोज पडणं, याच्याशिवाय आपला दिवस सुरू होऊ नये, असे त्या ताईंना संस्कार दिले. आणि त्यानंतर तो मुलगा शाळेत जायचा. एका दिवशी वडिलांना लवकरच घरी आले, कदाचित त्यांना याची भेट झाली नसेल आणि म्हणून लवकर झोपले आणि लवकर उठले. आणि मुलगा त्यावेळेस नित्यनियमानं सकाळी आंघोळ केला, वडिलाचे झोपतच पाया पडायचा आणि निघून जायचा. वडिलाला तीन महिने झालं की मुलगा माझ्या पाया पडतोय माहीतच नाही. त्यावेळेस त्याला कळालं की लवकर वडील उठले आणि म्हणजे आज कुठून दिवस निघाला बाळा? ते म्हणले, पप्पा मी गेल्या तीन महिन्यापासून तुमच्या पाया पडत होतो, पण तुम्ही झोपेत होता. वडिलाला झट्ट दिशे करंट लागल्यासारखा धक्का लागला की मी मुलांना सकाळी सातला शाळेत उठतो, लवकर उठा म्हणून सांगतो आणि मी स्वतः दहा वाजता उठतो. ते माझ्या बापाचे कर्तव्य आहे आणि माझ्या मुलाला संस्कार दिले ते माझी जबाबदार असताना मी नाही दिले, पण माझ्या मुलाला संस्कार दिलेच कोणी? त्या त्या मुलाला विचारलं, त्यांनी सांगितलं की आपल्या शाळेतल्या ज्या आत्ताच नवीन मॅडम आल्या, त्या शाळेवरती जॉईन झाल्या, त्यांच्याकडे मला दर रविवारी त्या संवाद संस्कार केंद्राला बोलवतात, आई मला नेऊन घालते. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की मातृदेव भव पितृदेव भव, कृतीतून नमस्कार करायचा, त्यांचं काम ऐकायचं. भले तुम्ही आई वडिलांना एखाद्या वेळेस नमस्कार विसरला तरी चालेल, पण त्यांचं काम मात्र नक्कीच ऐकायचं. अशा पद्धतीतून त्या माणसाला वाटलं की अरे ही जबाबदारी आई वडिलांची असताना त्या ताईचं काही संबंध नाही, नातं नाही, नवीन आली आणि ती माझ्या मुलांना एवढे चांगले संस्कार देते, माझ्यासारख्या दारुड्या माणसाच्या पाया पडायला होती. आणि तो त्या ताईजवळ गेला आणि रडायला लागला आणि ताईला सांगितलं, ताई तू जे करतेस ना, अख्ख्या गावाची जी येणारी पिढी आहे ना, ते अत्यंत येणाऱ्या शंभर वर्षापर्यंत तुझी शतशः आभारी आहे. खरं त्या विचारांची आवश्यकता आहे, बालसंस्कार केंद्राची आवश्यकता आहे. मी विदर्भामध्ये असताना आजच्याही तारखेमध्ये दहा हजार विद्यार्थ्यांचं बालसंस्कार केंद्र जे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि गाडगे महाराजांच्या विचारावर गुरुकुंज मोझरी आणि तळेगाव इथे चालतं. त्या प्रत्येक ठिकाणी दरवर्षी मला ते आवर्जून बोलवतात. मी यापूर्वी मुंबईला होतो, परंतु तीनही वर्ष त्या बालसंस्कार केंद्राचं जे आपल्याला सहवास लागतो, जंगलामध्ये शाळा आहे, आणि म्हणून आपण सुद्धा या परिसरामध्ये बालसंस्कार केंद्राची सुरुवात करावी. बाल संस्कार केंद्र कशा पद्धतीने घेतलं पाहिजे, महिला केंद्र कशा पद्धतीने घेतलं पाहिजे, मानहार केंद्र जे आई मुलं आपल्या वडिलांना मान देत नाही, त्यांना रिटायर झाल्यावर पगार असतो, पण जे शेतकरी असतात त्यांना काहीच नसतं, त्यांची घरामध्ये हाळहाळ होती. अशा वृद्ध महापुरुषांना एक आधार असावा म्हणून एक मानाहार केलं. साठ वर्षाच्या वरचे जे असतात त्यांना एक वेगवेगळे विचार असतात, है की नाही? अतिशय भीष्म पितामहासारखे, अगस्त्य ऋषीसारखे, वशिष्ठ ऋषीसारखे असे विचार मिळतात आणि त्याला वाटत नाही की मी एकटा नाही. सर्व शशहम रतिसन्निविष्टो मतस्मृती ज्ञानमपोहनंच, माझ्यासोबत ब्रह्मांड चालवणारी शक्ती आहे, म्हणून मी हीन दीन लाचार नाही, तर माझ्यासोबत त्या ब्रह्मांड चालकांचा माझा सोबती आहे, ठीक आहे नाही? वो दूर नाही दुसरा नाही, अरे मिलने के लिए देर नाही. आणि म्हणून हा जो ईश्वर आहे मी त्याचा आहे, त्यानं मला एकट्यालाच मला जन्म घातला आणि तो मला एकट्यालाच या सर्वातून घेऊन जाणार, अशी एक समज निर्माण होते. आणि म्हणून माणसाला म्हणतात ना, मोक्ष म्हणजे काय? या संसाराच्या पीडामधून मुक्त होतो तो मोक्ष. भक्त म्हणजे काय? एक क्षणभर केलेले भक्त नाही भक्त, भगवंत मला सोडून राहत नाही आणि म्हणून त्याला ईश्वराला मला विसरायचं नाही. अशा पद्धतीचं जे जीवन या देशमुख सरांनी च्या अभ्यासातून आणि त्यांच्या आचरणातून मला दिसलं आणि म्हणून मी सरांच्या या कार्यक्रमाला आवर्जून मी हजर झालो. खरोखर आजचा क्षण क्षण जो आहे तो अतिशय दैवी आहे, सात्विक आहे आणि परमार्थिक आहे. आपल्यामधून माणूस रिटायर जरी झाला तरी जबाबदाऱ्या संपत नाही. विनोबा भावेचं उदाहरण सांगायचं झालं तर पवनार, वर्धा जिल्हा, तत्ववेत्ते म्हणून विनोबा भावे जगामध्ये प्रसिद्ध आहे. भूदान चळवळीचे एक नेतृत्व केलं त्यांनी आणि आज जे गरिबांना ज्या गायरान जमीन मिळाल्या त्या विनोबा भावेंचे एक उदाहरण सांगतो आणि माझं भाषण संपवितो. जेव्हा आफ्रिका, रशिया आणि ब्रिटनमध्ये तत्ववेत्यांना वाटलं की भारतामध्ये संस्कृत चांगल्यापैकी असल्यामुळं तिथले लोकांवर चांगले संस्कार पडतात आणि ते तिथले लोक हे तत्ववेत्ते म्हणजे नुसते विचार ते फिरत असतील आणि अशा विचारवंतांना भेटण्यासाठी ते पवनार येथे आश्रमात आले आणि त्यांनी सांगितलं त्या परिसरामध्ये पवनार म्हणजे एकदम छोटं दहा वीस गाई आणि शेतामध्ये कुंदा, ते टिकाव घेऊन ते कुंदा खोदत होते आपले विनोबा भावे. आईला गीता संस्कृतमध्ये समजत नव्हती म्हणून आईसाठी स्पेशल गीताई ही त्यांनी मराठी भाषेत प्राकृत भाषेत दिली. असे विनोबा भावे एका झाडाखाली बसले. ते काम करत असताना दुपारचे दोन वाजले आणि तत्ववेत्ते बाहेर देशातले आले फॉरेनर आणि त्यांनी इंग्लिशमध्ये सांगितलं की आम्हाला या महापुरुषांना भेटायचं ते कुठे? ते म्हणजे येतील, ते त्यांचं जे काम आहे ते आटोपून येतील, तुम्ही बसा. ते बसले नाही तर आपण परिसर बघू म्हणले. परिसर बघत असताना ते टिकावावरती ते काशी कुंदा जो आहे त्या काळात त्याला कुंदा आणि ते काशा निघायच्या, जुन्या काळामधला शब्द, ते टिकावून खोदत होते. यांनी बघितलं पण त्यांना वाटलं हे मजूर कोणीतरी असेल आणि पुन्हा परत जास्त ऊन लागायला येऊन बसले आणि त्यांनी सांगितलं. मग हे हातपाय धुवून एक तासाभरानं आले विनोबा भावे आणि सांगितलं की आम्हाला विनोबा भावे भेटायचंय. मग ते म्हणले हातपाय पुसत म्हणले मीच विनोबा भावे. तर ते तत्ववेत्ते होते, ते उभे राहून त्यांना नमस्कार केला की आम्ही म्हणलं तत्ववेत्ते म्हणजे नुसते भाषण देत फिरणारे, पण तुम्ही एक तत्ववेत्ते असे होतात की ते कृती करतात. त्यावेळेस विनोबा भावेंचा एक शब्द होता, त्यांना सांगितला की जगातला राष्ट्रपती जरी असेल तर तीनशे पासष्ट दिवस तो जर त्या दिवशी कष्ट नाही केले तर तो उपाशी राहायला पाहिजे, अशा पद्धतीचा एक नियम लागला पाहिजे असं आपलं शास्त्र सांगतंय. इति गुह्यतम शास्त्रम मिदमुक्त मयानघ एता बुद्धिमानस्य कृत कृतस्य भारत. भारत तेव्हा कृतस्य आहे. आणि म्हणून मी तीनशे पासष्ट दिवस माझं नियोजन करतो आणि ज्या दिवशी मी काम केलं त्या दिवशी जेवतो, ज्या दिवशी काम नाही केलं एखाद्या कार्यक्रमामुळे त्या दिवशी उपवास करतो. विचार करा, आज आपल्याला डायबिटीज डायबिटीज आणि बीपी वाढण्याचं कारण की आम्ही कामच करत नाही. जितकं खातो त्याच्या चार पट आपण घामाच्या माध्यमातून ते शरीराबाहेर काढलं तर माणूस कधीही आजारी पडत नाही. मी दररोज सकाळी कुठलं ना कुठलं काम जर नसेल, सकाळी झोपताना पाच पानं अध्यात्माचे वाचल्याशिवाय आणि सकाळी उठल्या उठल्या सकाळी पाच पानं अध्यात्म वाचल्याशिवाय माझा दिवस सुरू होत नाही. आणि सकाळी सहा आणि सहा बारा किलोमीटर मी चालूनच पोलीस स्टेशनला येतो. कारण अर्ध्या बकेटमध्ये पाण्याची आंघोळ होत असेल तर एक बकेट वापरायची नाही, कारण हे भगवंतानं निर्माण केलेलं पाणी आहे. दोन हायड्रोजन आणि एक ऑक्सिजन म्हणजे पाणी. आणि खऱ्या अर्थानं हा जो विचार आहे तो आज या प्रसंगी जास्त बोलणं उचित नाही. मी माझे विचार या ठिकाणी थांबतो. आज जे जे माझे काही जे विचार होते आणि या संस्थेने मला सन्मान सत्कार केला, मी त्यांचा शतशः आभारी आहे. आणि सरांच्या पुन्हा परत दंडवत नमस्कार करतो की सरांना आरोग्य निरामय लाभो, सर्वत्र सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. भारत माता की जय.
धन्यवाद साहेब.